ओम श्री Mahalaxmi mahatmya. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी दैव्य नमः. ओम श्री कुलस्वामिनी नमो नमः. महालक्ष्मी नमस्तुभ्य नमस्तुभ्य सुरेश्वरी. हरिप्रिये नमस्तुभ्य नमस्तुभ्य दयानिधे. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते. शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम नमो नमः. देव आज्ञा वेद प्रतिपादा बुद्धिनायका विघ्नेशा भवभयहरणा सकल विद्याकारका नमन माझे साष्टांगी करू कार्यारंभ. श्री गुरुसी प्रथम वंदन प्रपंच परमार्थ विषय गहन. गुरुवर्य आमुचे सद्गुरुराय सुखनिधान स्मरुनी तया चरण पादुका ज्ञान सोपान सर करुनी ब्रह्मज्ञान उपदेश ग्रहिले. नमन करितो मातपितेस मनुजावतार देऊनी सुसंस्कारी सन्मार्गावरी लाविले तयांचे उपकार अनंत जाणीजे. ब्रह्माकुमारी जगन्माता भगवती विद्यादायिनी वीणावती नमन तुझ मा शारदे. आरूढ होऊनी मम जीवा वदवी श्री Mahalaxmi mahatmya. ग्राम स्थान वास्तुदेवतांचे धरुनी मनी ध्यान. पंचमहाभूते नवग्रहांचे स्तवन श्री महालक्ष्मी माते करुनिया पूजन वेदपाठक भारद्वाज भक्तिभावे वर्णवितो श्री Mahalaxmi mahatmya. भाविक भक्तजनांनो ऐकावा श्री महालक्ष्मी व्रताचा अगाध महिमा. आचरिता हे व्रत श्री महालक्ष्मी माता प्रसन्न होऊनी कृपादृष्टी सदैव ठेवूनी. युगे युगेषु श्रेष्ठ युग द्वापर जाणीजे तेथे देश पवित्र सौराष्ट्र घडली. तेथील ही कथा आता तुम्हास वदितो. श्रद्धाभावे श्रवण करोनी जैसा ऐश्वर्य सुख चरणी लोटू लागले. सौराष्ट्रदेशे जाणीजे नगरी कुंतलीपुरी ज्याचा भद्रश्रवा नावे राजा महाविद्वान वेदज्ञाता पराक्रमी तया वर्णविले सुखी ठेवूनी प्रजाजनास गोरगरिबांचे कल्याण सदैव चिंतले. तयाची राणी नावे सुरतचंद्रिका पतिव्रता सुलक्षणी भूमीवरी नाही असी देखणी प्रेमे दोघे नांदती. संतती तयासी जाणीजे आठपैकी सुत सात पाठोपाठ एक सुता नावे श्यामबाला सुंदर जाणीजे सर्वांगी बघुनी डोळे दीपती. राजप्रांगणात उद्यानी खेळती राजनंदिनी चमत्कार जाहला तयेवेळी राजगृही देखुनी जाहले आश्चर्य अपार. मनोमनी चिंतिते महालक्ष्मी जर राहिले मी राजगृही तर जनसामान्यात नांदेल सुख समृद्धी. गोरगरिबाघरी जाऊनी व्यर्थ वाया जाई सारे स्वस्वार्थी संपदा सारी खर्चिली जेणेकरोनी जनसामान्य बाकीचे बिचारे सारे राही दारिद्री.
करोनी ऐसा विचार म्हातारी रूप घेऊनी हाती काठी घेऊनी टेकत टेकवत राजप्रांगणात प्रकट जाहली. बघोनी म्हातारीला धावत आली एक दासी. करोनी तयाची विचारपूस म्हणे कोण बया तू काय काम गे तू काढिले. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी माता उत्तरली भुवनेशप्रिय माझे स्वामी द्वारका नगरीस राहतो आम्ही कमला म्हणावे नामी. राणी तुज पूर्वजन्मी वैश्यभार्या पोटापाण्याकरिता जीवनसंघर्ष निशदिन करती ऐसे जीवन तयाचे जाणिजे. वैश्य धनधान्य व्यतिरिक्त स्वभावानेही महादरिद्री. रोज मारहाण करोनी नानाप्रकारे भार्येस छळोनी अन्नपाणी वंचित करितो. संतापोनी ती गृहत्याग करोनी रानोवनी भटकू लागली. ऐसे तिचे हाल पाहोनी मज मनी दयाभावना जाहली. जाओनी तिज समीप विचारले दुःखकारण. समजोनी वस्तुस्थिती केला उपदेश करावया तिज समाधान. धनधान्य वैभव संपत्ती व सुख शांती देई जे व्रत ते श्री महालक्ष्मी व्रत जाणिजे. समजोनी पूजाविधी सर्वही जो कोणी आचरेल तयास उणीव कसलीही कदापि न जाणिजे. ऐकोनी महालक्ष्मीव्रत महती वरती सांगितले रीती करोनी भक्तिभावाने श्रद्धेपूर्वक व्रतविधान महालक्ष्मी माता प्रसन्न जाहली. दारिद्र्य तिजसे फिटले. कलह संपुष्ट जाहले. धनधान्य गृही वसिले. संतती संपत्तीचीही अपार जाहली. आनंदी आनंद होऊनी श्रीकृपा सर्वत्र वर्षिली. महालक्ष्मीव्रत आचरुनी भाग्य जाहले अक्षत. यथाकाळी दोघेही निवर्तले व्रतपुण्यमार्गे श्रीलक्ष्मीलोकी सुखाने संचरले. जितकी वर्षे केले महालक्ष्मीव्रत तितकी सहस्त्र वर्षे भोगिले वैभवसंपन्न आयुष्य. पूर्वपुण्य महालक्ष्मीव्रताचिया राजकुळात जन्म जाहला. अपार भोग आणि विलास भोगुनी ऐश्वर्यधुंद राणी जाहली भुलोनी ऐश्वर्य सुखास व्रतप्रभाव ती विसरली. तुज राणी मदोन्मत्त जाहली व्रतविधान विसरुनी अनुचित आचरती. पुन्हा ऋणानुबंधाने आहली. मी तिजला महालक्ष्मीव्रताची आठवण कराया करावी जाण माझ्या आगमनाची तुझ्या विलासप्रचुर राणीला. भोगविलासाने विस्मरण होऊन महालक्ष्मीमातेची विस्मृती तिजला जाहली. ऐकोनिया ऐसे वचन म्हातारीचे संभ्रमित दासी जाहली जोडुनी दोन्ही हात म्हातारीस विनविते दासी सांगावी महालक्ष्मीव्रताचे विधिविधान मजला. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी माता दासीवरी प्रसन्न जाहली. महालक्ष्मीव्रताची महती व विधिविधान संक्षेपात सांगुनिया दासीस उपकृत केली.
पवित्र महिना जाणावा मार्गशीर्ष त्यात वसे ईश्वरी अंश योग्य तोची जाणावा प्रत्येक वर्षी सर्वदा मज भक्ती आराधना करिता. वसा घेऊनी महालक्ष्मी व्रताचा मार्गशीर्ष मासामाजी दर गुरुवारी व्रतस्थ राहुनी शांत स्वस्थ मन राखुनी शुद्धाचरणी राहावे. भरलेला जलकुंभ किंवा कळश घेऊनी तयामाजी पैसा, सुपारी, दुर्वा ठेवोनी हळदीकुंकवाची कळशाच्या आठी बाजूनी ओढावी. पाच झाडांची डहाळे घेऊन कळशात नीट लावूनिया स्वच्छ एका पाटावरी तांदूळ थोडे पसरुनी भूमी थोडी सारवून सडा समार्जन करुनिया त्यावरी बैठक पाटेची करून सभोवती रांगोळी काढोनिया कळश पाटावर मांडावा. महालक्ष्मी मातेची आराधना पूजन प्रेमभावे श्रद्धेपूर्वक करावे. कारण महालक्ष्मी म्हणजेच महाकाली व महासरस्वती स्वरूप जाणावे. भक्तिभावे श्रद्धेपूर्वक जो करी आराधना महालक्ष्मी मातेची तयावर निश्चित होईल श्रीकृपा. म्हणोनी व्रतपूजा करावी सत्वरी जाणोनी महालक्ष्मी जगन्माता सदा सर्वदा भक्तवत्सल्य जगन्माता महालक्ष्मी मातेची तत्त्वतः अर्घादि भूषण व गंध अक्षतांनी पंचोपचार पूजा करुनी पत्र पुष्प धूप दीप पूजन करून राजोपचारे भक्तिभावाने यथाशक्ती महाशक्ती रूपाने पूजन करून कपूर तांबूल अर्पण करावी आणि आपली मनोइच्छा भक्तिभावपूर्वक जाण करावी. ओम ह्रीं श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः म्हणून महालक्ष्मी मातेचे पूजन करावे व माते सन्मुख दूध, फळे व मिष्टान्न ठेवून करावा अर्पण नैवेद्य. आरती मनोभावे ओवाळूनी प्रार्थना आपली तिज समक्ष करावी. मनेच्छा आपली व्यक्त करुनिया कृपादृष्टी महालक्ष्मी मातेची मजवर असावी हे मागणे. हे भगवती महालक्ष्मी माता यथाशक्ती करितो तव भक्ती यथामती करितो सेवा व्हावी तुझ कृपा मजवरी होई तुझ आशिषवर्षा सदा सर्वदा आम्हावरी. अज्ञ बालक मला जाणोनी भूलचूक आम्हा क्षमा करोनी भक्तांची भीड भागोनी संकट आमचे हरोनी येई गे धावोनी सदा सर्वदा तुझ कृपा असोनी प्रसन्न व्हावी आम्हावरी. कृपा तुझ पामोनी इच्छितो तुझ वास्तव्य मज घरदारी दुःख दारिद्र्य सर्वाशी निवारुनी सकळीक जन सुख समृद्धी पावती. विपुल होई धनसंपत्ती आपत्ती कधी न येवो आयुष्य अनंत संततीस लाभो उज्ज्वळ होऊनी भाग्य अमुचे कार्य सिद्धी असावे.
कमळासने सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महामाये जगन्माते भगवते श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमोस्तुते. करोनी ऐशी प्रार्थना साष्टांग दंडवत नमन घालता मनोकामना पूर्ण होई सकल श्री महालक्ष्मीव्रत ऐसे आचरिता. उपवास दिवसा करोनी आहार दूध फळांचा घेऊनी श्री नामस्मरण जाप न सोडावा क्षणभरी ऐसी करोनी भक्ती श्री महालक्ष्मीमय व्हावे. गोपूजन करोनी सायंकाळी महानैवेद्य करितो तुज अर्पण मग सकळ कुटुंबियांसमवेत घास उदरी आनंदे भरितो. कलशलज दुसऱ्या दिनी विहिरीत किंवा नदी प्रवाहात ओतशी पाच डहाळी पाच ठिकाणी घरदारी ठेवशी एक एक करोनी. परतोनी घरदार महालक्ष्मी होती ज्या ठायी पूजा तेथे करोनी हळदीकुंकू वाहिले व नमस्कार मनोभावे केले. ऐकोनी दासी जाहली संतुष्ट उच्चारे दिले तुजशी बहुत मी कष्ट परी होऊ नकोस तू रुष्ट असावे मज क्षमस्व. जाणुनिया आता राणीपाशी निरोप तुज देते प्रतीक्षा येथे करावी थांबोनिया राणी त्वरित येतसे. क्षुद्रस्वभावी राज्ञी ती वैभवगर्व झाले मनी घर निरोप म्हातारीचा समजोनी येतशी राणी. तरातरा येऊनी उद्धटपणे उद्देशिले म्हातारीस अगं ए थेरडे आली कशी गं तू येथे मजकडे मला न ऐकणे तुझे रडगाणे नेधोनी जाई येथोनी. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी माता बोलले राणीसी राजवैभवी माजूनी उदात्त उन्मत्त होऊनी विसरलीस तुझ पूर्वस्थिती आज दिन यती हा शुभ देवी श्री महालक्ष्मीचा जाणिजे करुनी मज अवमान फळ भोगशील तयाचे तू. ऐकोनी ती शापवाणी रागे झाली लाल राणी म्हातारीस केली मारहाण यदातथा अभद्रवाणी बोलुनी. म्हातारीरूपधारिणी महालक्ष्मी माता मनोमनी उच्चारी क्षणभरी आता इथे न थांबता जाई स्वस्थळी स्वस्थाना. महालक्ष्मी माता जाता तेथोनी सामोरी आली श्यामबाला दृष्ट भेट दोघा जाहली सुदैव म्हणावे तीच कन्येचे. म्हातारीस विचारता श्यामबालाने राजगृही घटित वृत्त जाणिजे दुःख मनी भरोनी क्षमा याचिते श्यामबाला. पाहोनी सरळ सुस्वभावी बालिका म्हातारीस कळकळ जाहली श्रीमहालक्ष्मीव्रताचा तो वसा सांगितला तिज कन्येस. दिन असे तो मार्गशीर्षाचा दिन जाणिजे प्रथम गुरुवार म्हणूनि लक्ष्मीनारायण पूजिला राजकन्येने यथाविधी भक्तिभावे. मार्गशीर्ष मासामाजी अखेरीचा तो गुरुवार श्रीमहालक्ष्मीकृपा राजकन्या श्यामबालेवर जाहली. मनातली इच्छा सारी परिपूर्ण जाहली. नृप असे एक सिद्धेश्वर सुपुत्र मालधार नामे राजकन्येस मिळे वर विवाह त्यांचा जाहला. राजकन्या होऊनी राजलक्ष्मी आनंदे नांदू लागली. लक्ष्मीकृपेची सावली नितांत तया लाभली.
राजेश्वरा भद्रश्रवा संगे सुरतचंद्रिका राजेश्वरी श्रीमहालक्ष्मी कोप भोगुनी दारिद्र्य ओढिले अंगाशी. कळले न कधी राज्य पायाखालुनी सरले. सुख समृद्धी ऐश्वर्य वैभव सारेच परके होईल दारिद्र्ये 18 विश्वे ओढुनी अन्नास कणाकणास वैरी जाहले. महालक्ष्मी अवकृपा अंगी ओढुनी चाले ना मात्रा कोणाची स्वकर्मे कृतफळ सारे स्वतःच लागती भोगावी. राजा राणी ती म्हणोनी सोसती दुःख क्षणोक्षणी हाल अपेष्टा होऊनी निशदिनी काय करावे आता प्रश्न हा उगमेना. मनोमनी विचार ऐसा करोनी राणी बोलली नरपतीस जा नृप आपला परोपकारी हातभार तयाचा घेऊ लावोनी राजगृही तयास भेटायला जावोनी दुर्दशा ही सारी सांगोनी जरी दया उपजेल अंगी उपाययोजना साहाय्य करिता तूर्तास काही करोनी. राजेश्वर तैसा निघुनी जाता तृगावी राजधानी नगरी पोहोचला. थकुनी भागुनी विश्रांती घ्याया नदीकाठी एकला तो बसला. काही कारणानिशी राजगृहातील दासी आल्या तेथे पाण्यासी पाहोनी तेथे भद्रश्रवाशी चौकशी तयाची केली. कोठिनी जाहले आगमन कोणाचे कोण आपण तव नावठाव समजोनी करूया आम्ही मार्गदर्शन. कपाळी आपुल्या विलसे राजलक्षण परी हीनदीन का हे अंगलक्षण सत्य आम्हास सारे सांगोनी करा मनमोकळे सत्वरी. नृप भद्रश्रवा त्या दासी ते सांगितले सर्व नातेगोते संभ्रमित होऊ ऐकोनी. धावे स्वस्तरी राजमहाली. भेटोनी राजगृही श्यामबालेस नृपवृत्तांत सारा केला कथनी. ऐकोनी हे सारे आश्चर्यचकित नृपकन्या ती जाहली. क्षणार्ध न केला विचार दासी मेनकेस केला उच्चार वस्त्राभूषणास जावोनी मज पित्यास या घेऊनी. दासी मेनकेसंगे राजेश्वर भद्रश्रवा येता राजद्वारी सत्कार केला भारी. तत्पर सारे दासदासी नृपसेवे करिता एका पायावरी. पंचपक्वान्न फळफळादि असे भोजन गीतसंगीत भरपूर मनोरंजन नटनटी व नर्तकी सर्व सिद्ध असे नृपसेवे. राहोनी थोडे दिवस आतिथ्य सत्कार राजवैभव उपभोगोनी राजा चालले माघारी आपुल्या राजनगरी. निरोप देताना स्वपितेस उत्कट प्रेमवात्सल्य व्यक्त करोनी नृपकन्या अत्यंत आग्रह करी व द्रव्य देई हंडा भरोनी. संतुष्ट मनी होऊनी स्वराजगृही राजन आला परतोनी. स्वदारेस अति आनंदे म्हणे देख हे द्रव्य मी आणिले.
उघडताची हंडा चमत्कार होई भारी. द्रव्य सारेच अदृश्य होऊनी काळेकुट्ट कोळसे तयाचे जाहले. अहंकार मनी भरोनी म्हातारी रूप धारिणी महालक्ष्मीचा अपमान जो सुरतचंद्रिकेने केला फळ हे सारे त्याचे जाणिजे. नृपकन्या श्यामबाला असे महालक्ष्मीभक्त. सुख समृद्धीत रमून झाली नाही ती उन्मत्त. राजगृही तिच्या असे विपुल वैभव वित्त. सुरतचंद्रिका होऊनी दारिद्री गेली एकदा स्वकन्येघरी. राजकन्या सुलक्षणी ती निजमातेस प्रेमे कुशलमंगल विचारी. मातेस करोनी साष्टांग नमस्कार आग्रही आदर सत्कार करी दिन जो जाणिजे गुरुवार मार्गशीर्ष मासातला. महालक्ष्मीव्रत स्वयं आचरुनी व्रतस्थ ती राजसुकन्या अनंत आग्रहे मातेस करवी व्रताचरण भावभक्ती करोनिया. कन्यागृही काही दिवस राहुनी परतली सुरतचंद्रिका. श्री महालक्ष्मीव्रत कन्येसह आचरिले म्हणूनि ऐश्वर्य वैभव पुन्हा लाभले. काही काळ पुढे निवर्तता माहेरी येई श्यामबाला. परंतु विचित्र कृती मातेची सासून दचकली अनपेक्षित अनुभव कसा हा मातृकृतीचा. द्रव्य न दिले पित्यासी कोळसेच दिले तयासी रिक्तहस्ते धाडिले आपणासी म्हणून माता सुरतचंद्रिका संतापली. राजकन्या श्यामबालेला कोणी पुसेनासे माहेरी स्वपुत्रीच्या भेटीसही आली नाही ती ऐश्वर्यधुंद राणी सुरतचंद्रिका. परी श्यामबाला मनी सूतभरही राग धरेना मातेविषयी. परतली ती स्वस्थळी स्वगृही आली तशी निघाली उलट्या पावली. निघताना तेथून माहेरची आठवण म्हणून घेई चिमूटभर मीठ मग निघाली ती आपुल्या नगरी. धरोनी चिमुटीत ते नीट. येऊनी परतली राजगृही राजा मग राणीस विचारी गेली होतीस तुझ्या माहेरी काय आणले राणी तेथुनी? चतुर नारी ती यावर उत्तरली जाऊनी माझ्या माहेरी राजाचे सार मी आणिले. ऐकोनी विलसित होई राजराजेश्वर नवल वाटुनी. अधीर होऊनी श्यामबालेचा कंठेश्वर विचारे स्वभार्यास काय ते दाखव मला. ऐकोनी ते श्यामबाला म्हणे धीर धरा थोडा राजन धरा. मग बोलावुनी आचार्यास स्वयंपाकरणी करविला वाढिले स्वरत्नाकरास भोजनास बैसवून तेव्हा विस्मयचकित तोही जाहला. श्यामबाला पुढची करी कृती नाही या भोजनात कसलीही विकृती. ताटी थोडेसे मीठ वाढता सारे काही रुचकर लागे. चाणाक्ष ती अर्धांगिनी स्वपतीस म्हणे हे राजाचे सार चिंतन मनी करता नृपासही हृदयी ते पटले. मग त्या उभयतांनी श्रीमहालक्ष्मीचे स्मरण करोनी भोजन केले आनंदानी सुख लागले नांदोनी सारासार. असे हे श्रीमहालक्ष्मीव्रत शीघ्र फलदायी सदा सर्वदा करी जो अनंत श्रद्धेने जीवनात सुखसमृद्धी खरी त्यास जगात लाभे. प्राप्त होऊनी सुखसमृद्धी होई धनधान्यादि वृद्धी असी जाणीजे ही व्रत प्रसिद्धी या समस्त अवनीतलावरती. स्त्री-पुरुष भाविक भक्तजन आचरती जे हे महालक्ष्मीव्रत राही ते सदैव वैभवी युगेयुगे सत्य जाणीजे ही माझी वाणी. ऐसे साक्षात श्रीमहालक्ष्मीने जे सांगितले स्वमुखाने पद्मपुराणी वर्णिले असे विस्ताराने सदा सर्वत्र. धनधान्य लाभावयासी सर्व सौख्य मिळावयासी इच्छित सारे काही पूर्ण व्हावयासी श्रीमहालक्ष्मीव्रत हेची करावे. करोनी भावे श्रीमहालक्ष्मीपूजन माहात्म्य हेची करावे पठण आणि करावे श्रवण जेणेकरून फळप्राप्ती अवश्य सिद्ध होई. ऐसे श्रीमहालक्ष्मीव्रत आचरुनी प्रत्येक पुढील गुरुवारी दिवसा माझी एकदाही श्रीमहालक्ष्मी महिमा हा अचूक पठण श्रवण करी. महालक्ष्मी होऊनी प्रसन्न देई विपुल धनधान्य ऐश्वर्य भूमी गृह वाहन संतती लाभे सारे काही या अवनीतळी श्रीमहालक्ष्मी कृपेकरोनी. ऐश्वर्य समृद्धी प्राप्त झाल्यास उन्मत्त होऊनी करू नये अधि शिरजोरी नम्रभावे अचूक करावे गुरुवारी श्रीमहालक्ष्मीव्रत. करोनी स्वतः हे व्रत आप्त स्वकीयांस वर्णावा व्रतमहिमा व तयासी प्रवृत्त करावे करण्यास हे व्रत जेणेकरून धनलाभ होई सर्वांस. धनलक्ष्मी वैभवलक्ष्मी वरदलक्ष्मी राजलक्ष्मी विजयलक्ष्मी महालक्ष्मी अनंत रूपनामे श्रींची मनोभावे करुनी पूजन दैन्यक्लेश जाती निरसून. इंद्राने सहस्त्र वर्षे तप केले वैभव त्यास श्रीमहालक्ष्मी कृपे मिळे. नारदाने लक्ष्मीमाहात्म्य गायिले गौरविलेही अत्रिऋषींनीही. अनुसया जाणीजे ऋषी अत्री अर्धांगिनी धर्मज्ञानी दत्तात्रेय माता सुचविले व्रतधारणा मंगलाचरण सुवासिनी मार्गशीर्षमासामाची गुरुवारी. ऐसा जाणीजे श्रीमहालक्ष्मीव्रतमहिमा वेदपाठक भारद्वाज भक्तिभावे वर्णवितो श्रीमहालक्ष्मी महात्म्य भावे करोनी आराधना. ॐ ह्रीं श्रीं श्री महालक्ष्म्यभ्यो नमो नमः मंत्र जो हा श्रीमहालक्ष्मी प्राप्तीचा सकाळी रात्री सहस्त्रपाठ करोनी नित्य नेमे जाप करे त्यास सुखसमृद्धी सिद्धी लाभो श्रीमहालक्ष्मी त्यावरी अखंड कृपा करी. म्हणोनी मंत्र हा लक्ष्मीप्राप्तीचा संकल्पसिद्धीचा जाप करावा नित्यनेमे सदा सर्वदा. श्री महालक्ष्मीव्रताचा महिमा अनंत वेदपाठक भारद्वाज करितो गुणगान. ॐ ह्रीं श्री महालक्ष्मीदेव्यै नमः म्हणोनी करूया मनोभावे साष्टांग दंडवत नमन. अखंड भक्ती करोनी प्राप्त जाहली श्रीकृपा. स्वयंस्फुरणे माते कृपे रचिले श्रीमाहात्म्य. वाचोनी ऐकोनी मनोभावे करिता भक्ती सर्वांवरी कृपा करी श्री महालक्ष्मी माता. शुभं भवतु. ॐ शांती शांती शांती. ॐ महालक्ष्मी देवार्पणमस्तु. इति वेदपाठक भारद्वाज रचित श्री महालक्ष्मी व्रतमाहात्म्य. सर्वज्ञे सर्ववरदे सुरपूजिते आद्यशक्ती महाशक्ती भगवती महालक्ष्मी नमोस्तुते. असं म्हणून नमस्कार करावा. ॐ ह्रीं श्रीं श्री लक्ष्मी महालक्ष्मी सर्वकामप्रदे सर्वसौभाग्यदायिनी अभिमत प्रयच्छ सर्वे सर्वगते सर्वस्वरूपे सर्व दुर्जय विमोचिनी ह्रीं सौः स्वाहा.